बीड तालुक्यातील लिंबागणेश येथून शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते मोठ्या उत्साहात बीड रॅलीकडे रवाना झाले आहेत. सदर कार्यकर्ते आज गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून रवाना झाले आहेत. आज गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी बीड शहरामध्ये मराठा आरक्षण संदर्भात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीसाठी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथून शेकडोंच्या संख्येने मराठा समाजबांधव यांनी एकत्र येऊन हातामध्ये भगवे झेंडे घेऊन विविध घोषणा देऊन मराठा शांतता रॅलीमध्ये सामील होण्यासाठी बीडच्या दिशेने रवाना झाले आहेत. यावेळी विविध परि घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
अण्णा भाऊ साठेंचा लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, अण्णा भाऊ साठेंचा, अहिल्या माता होळकरांचा, छत्रपती शाहू महाराज की अरे लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। जरांगे पाटलांचा बाले किल्ला, बीड जिल्हा, बीड जिल्हा, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, बीड जिल्हा, बीड जिल्हा, जरांगे पाटलांचा बाले किल्ला, बीड जिल्हा, बीड जिल्हा.